रोणापाल सोनुर्लीच्या जंगलात ही अमेरिकन महिला साखळीनं बांधलेल्या अवस्थेत सापडली होती आणि त्यानंतर एकच खळबळ उडाली. अनेक दिवसांपासून उपाशी असल्यानं तिची प्रकृती बिघडली होती, तिला बोलताही येत नव्हतं. असं असताना तिनं पोलिसांना लिहून देत आपण अमेरिकन असून नवऱ्यानंच बांधून ठेवल्याचं म्हटलं. या प्रकरणात अमेरिकन दूतावासानं जलद गतीनं तपास करण्याची विनंती भारत सरकारला केल्यानं पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली होती. सिंधुदुर्ग पोलिसांनी तपासाचा वेग वाढवला होता. मात्र आता या घटनेची नेमकी सत्यता समोर आली आहे. हा बनाव तिनंच रचून आणल्याचं समोर आलंय. स्वतः तशी कबुली या महिलेनं वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिली आहे अशी माहिती मिळते. एकोणतीस जुलैला ही महिला जंगलात सापडली होती. घटनास्थळी परदेशी महिलेकडे सॅक, मोबाईल, टॅब आणि एकतीस हजार रुपये सापडले होते. तिच्याकडे मिळालेल्या आधार कार्डवरून ती तामिळनाडूत राहत असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून अधिक तपासासाठी सिंधुदुर्ग स्थानिक गुन्हे अन्वेषणची दोन पोलीस पथकं गोवा तर सिंधुदुर्ग पोलिसांची दोन पथकं तामिळनाडू इथं सर्व कागदपत्रांची तपासणी करायला सुरुवात केली. प्रथमदर्शनी महिलेची मानसिक स्थिती ठीक नसल्याचं जाणवत होतं. या महिलेनं यापूर्वी दिल्ली, मुंबई, गोवा अशा ठिकाणी उपचाराच्या निमित्तानं डॉक्टरांच्या भेटीही घेतल्या होत्या. महिलेकडून मिळालेल्या कागदपत्रांवरून ही माहिती मिळाल्याचं पोलिसांनी सांगितलं. सिंधुदुर्गातून तिला उपचारासाठी गोव्यात आणि नंतर तिथून रत्नागिरीत हलवण्यात आलं होतं. मात्र या तपासादरम्यान नवनवीन खुलासे समोर येत होते. तिच्या बोलण्यात कायमच विरोधाभास जाणवत होता. तर पोलिसांनी देखील तपासाबाबत कमालीची गुप्तता बाळगली होती. शनिवारी तीन ऑगस्टला या महिलेनं स्वतः बनाव रचल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे कबूल केलंय. मीच स्वतःला संपवण्यासाठी मडुरा इथं स्थानकात उतरले, त्या जंगलात गेले, माझा व्हिसाही संपला होता आणि नातेवाईकांकडून पैसे येणं बंद झालं होतं, त्यामुळे हा सगळा प्रकार केल्याचं तिनं वैद्यकीय अधिकाऱ्यांना सांगितलंय अशी माहिती आता मिळते. अमेरिकन महिलेच्या या प्रकरणाकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. नेमकी ती महिला सिंधुदुर्गच्या जंगलात कशी पोहोचली, तिच्यासोबत नेमकं काय घडलं याची उत्तरं आता मिळाली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.